हाय गाईज, तुम्ही कसे आहात? मला आशा आहे तुम्ही चांगलेच राहील. तुमच्या वाचे नवीन ब्लॉग स्वागत आहे. तर गाईज, आज गाईज पित्रांग गाईज, आज म्हणजे गाईज कावका आहे गाईज. आज गाईज म्हणजे आपल्या बाबा गाईज आपण दाखवा गाईज, जेवण दाखवा म्हणजे आज कावका आहे. आता गाईज दाखवतो गाईज आपला बाबा गाईज 3-4 वर्षाला गाईज आपला बाबा आपल्याला सोडून गेले गाईज. भरपूर गाईज वाईट वाटते गाईज ना. दाखवतो गाईज या. गाईज काल ते गाईज मम्मी घेतली गाईज मस्त गाईज लाडू बनवा घेतले, तुम्हाला दाखवतो गाईज. ती तुम्ही मला गाईज क्लिप बघायला गाईज या. हा तेच आता गाईज मी आलो गाईज किचनमध्ये आलो म्हणजे गाईज मम्मीने घेतली इकडे बघू शकता लाडू मला घेतला गाईज. पाहू शकता असे गाईज लाडू मम्मी मला गाईज खूप म्हणजे खूप छान लागतात गाईज खाण्यासाठी आणि एक नंबर गाईज लागतात गाईज हे लाडू. आता गाईज आपण गाईज उद्या तर दाखवू गाईज आपल्या बाबाचे फोटो सामने आपला दाखवायचं म्हणून गाईज मम्मीने घेतलं गाईज करण्यासाठी बघू शकता. जे गाईज कोणा कोणाला गाईज लाडू गाईज आवडत असतील गाईज प्लीज गाईज कमेंट बसून नक्कीच सांगायचं. मला तर काही जास्त काही लाडू काय गाईज मला आवडत नाही गाईज जास्त. मी तर गाईज खातो एक दोन खातो म्हणजे जास्त काही मला लाडू मला काही बिलकुल पसंत नाही. म्हणजे कधी कधी काहीच मन जातं खातो नाही तर नाही खाते लाडू. तर चला तुम्ही वाटतं पुढे. हा तेच अजून मला इतकं काही स्पीड बाकी आणि याच्यात नाही फिलिंग भरतात तिचा काय मला रवा दिसत आहे ते अजून काय मला माहिती नाही काही आतनं काय काय टाकलं नाही काही आतनं पदार्थ रवा दिसते अजून असते काही ड्रायफ्रूट बिफ्रूट अजून मला त्याच्या अजून काय माहिती नाही मला बघू शकता काहीच मम्मी काहीच कसं म्हणजे लाडू म्हणजे तयार करत आहे बघा. हे बघा अजून फक्त मला वाटतं 15 ते 20 झाले असतील फक्त गाईज लाडू. तुम्ही गाईज ती क्लिप बघितली झालं गाईज ती क्लिप मस्त गाईज मम्मी घेतली गाईज काल गाईज लाडू बनवण्यासाठी घेतला गाईज ते मस्त झाले होते गाईज. आज तर गाईज आहे गाईज पित्रा तुम्हाला बोललो गाईज आज काय काय गाईज फोटो समोर म्हणजे गाईज मांडताना इकडे तर गाईज सगळा म्हणजे मांडता जेवण बिवण काय आवडते ती गाईज वस्तू आता तुम्हाला दाखवतो गाईज आपला बाबा दाखवतो या तुम्हाला. हात आहे बघू शकता गाईज हात आहे आपला बाबा बघू शकता गाईज 3-4 वर्षाले 4 वर्षाले असतील गाईज आपला बाबा आपला गाईज सोडून गेले. खूप म्हणजे खूप गाईज वाईट वाटते. मी असं एक फर्स्ट टाईम म्हणजे कोणातरी घरातल्या म्हणजे असं क्लिअर एकदम गाईज घेत आहे ब्लॉगमध्ये आणि बाबाचा फोटो बाबा सोडून वाईट वाटतं बघू शकता. आणि सगळा केली बिली गाईज भरपूर काही मांडले बघा गेलं तर बघा चहा बी आहे जेवणाचा ताटसुद्धा गाईज म्हणजे जेवण तर गाईज दाखवून सुद्धा झाला गाईज. आता वाजले मला सकाळचे 10:30 वाजले नंतर 10 वाजले माहिती नाही गाईज किती वाजले नेमकी. मच्छीचे गाईज मी तर मच्छी खात नाही. वडापाव गाईज म्हणजे जेवायचं ना पहिला बाबा काय ती जेवणामध्ये काहीतरी वस्तू आवडायची ती काही तिथं म्हणजे मांडलेलं आहे बघू शकता.
इतके गाईज पदार्थ म्हणजे बाबा म्हणजे आवडायचं, बाबा म्हणजे सगळंच गाईज जेवायला सगळ्याच आवडायचं आणि वस्तू सगळ्याच म्हणजे बघायचं आवडायच्या गाईज. तर चला गाईज, तुम्ही वाटतं पुढे. तुम्ही गाईज ती क्लिप बघितली झाली गाईज, आपली बाबाची गाईज क्लिप बघितली झाली तुम्ही गाईज. बघा गाईज, आपला गाईज बाबा आपण त्या काही मी गाईज त्या गाईज ब्लॉग ब्लिक गाईज काही शूट नाही करत गाईज. आता तरी चॅनल खोलले गाईज, एक वर्ष आलं गाईज चॅनल आपण खोलले गाईज. तर चला गाईज, तुम्हाला वाटतं पुढे. आज तर गाईज आपण पूर्ण दिवस झाला काहीच गाईज आपण शूट नाही केला गाईज ब्लॉग. मला वाटते 2 किंवा 3 मिनिटात फक्त गाईज आपण शूट केले फक्त. आता गाईज वाजन बघा गाईज, किती वाजले बघा, संध्याकाळचे वाजलन बघा आता. आता गाईज वाजले संध्याकाळचे 7 वाजून झाले गाईज, 19 मिनिटं झालेत. आणि आजची तारीख आहे 2 तारीख आहे गाईज. आज तर गाईज तुम्हाला बोललो गाईज पित्रां म्हणजे काव काय गाईज. आज तर गाईज आपले गाईज जस्ट गाईज घराजवळ असते गाईज दुर्गादेवी गाईज असते, सार्वजनिक असते दुर्गादेवी गाईज ना, उद्या बसते गाईज घट बसतील. तर चला गाईज, तुम्हाला वाटतं पुढे. आता घेतली मम्मीने मस्त गाईज चिकन बिर्याणी गाईज घेतली बनवण्यासाठी गाईज. मला तर गाईज भरपूर आवडते गाईज चिकन बिर्याणी, माहिती गाईज फेवरेट आहे गाईज चिकन बिर्याणी. आणि गाईज मम्मी म्हणते गाईज एकच नंबर गाईज मम्मी बनवते. आता तुम्हाला दाखवतो या गाईज. आता तर गाईज मी आलो गाईज किचनमध्ये आणि बघू शकता गाईज बिर्याणी गाईज घेतले बनवण्यासाठी. बघू शकता गाईज एक साईड गाईज चिकन गाईज बनवण्यासाठी आणि शिजण्यासाठी सॉरी. बघू शकता गाईज किती गाईज मोठा टोप आहे बासमती चावलांचा गाईज बघू शकता. मला वाटतं गाईज 1-1.5 किलोचा हा गाईज बासमती चावल मस्त गाईज पूर्ण गाईज झाले, टोप म्हणजे पूर्ण भरलेले गाईज. बघायला गेलं तर बघायचं वास तर गाईज एकच नंबर सुटले, एकदम भारी वास सुटले. मम्मी म्हणते बिर्याणी एक नंबर गाईज लागते, मला तर भरपूर गाईज आवडते गाईज बिर्याणी. तर माझी एकदम गाईज फेवरेट बिर्याणी आहे. बघू शकता गाईज चिकन एक साईडला होते आणि एक साईडला गाईज भात होते. थोड्याच वेळात गाईज बिर्याणीसुद्धा गाईज होईल, मग आपण गाईज बिर्याणी मस्त जेवू. तर चला गाईज, तुम्हाला वाटतो पुढे. हा तेच फायनली गाईज झालेलं गाईज, भातसुद्धा गाईज झालेलं आहे शिजून बघू शकता मस्त गाईज. आता आता मम्मी पहिला देईल गाईज, पहिला लावू, पहिला थर लावूया गाईज आपण पहिला. बघू शकता गाईज चिकन आता शिजते, थोडासाच बाकी आहे, आता घेऊ लगेच थर लावण्यासाठी गाईज बघू शकता. आणि गाईज वास सुटले गाईज एक नंबर गाईज, भारी वास सुटले, बोलून फायदाच नाही, भरपूर गाईज सुंदर हा वास सुटले. इथे चिकन बघायचं का एकदम मस्त गाईज हा. आणि रस्सा सुद्धा एक नंबर झाले बघायला गेलं तर. बघा आता आपण पहिला देऊ गाईज थर लावूया पहिला, मग आपण ठेवू गाईज दम लावण्यासाठी, दम देण्यासाठी ठेवूया. पहिला आता आपण ठेवूया गाईज थर लावूया, थर लावून मग आपण ठेवूया दम लावण्यासाठी. थोडा बिर्याणी दम देऊ थोडा, मग आपण नाही नंतर खाऊ गाईज बिर्याणी. बघायचं मम्मी घेतलं गाईज थर लावण्यासाठी. बघायचं गाईज टोप सुद्धा गाईज मोठं मोठं टोप आहे, मला तेच 1 का 1.5 किलोची गाईज बिर्याणी होणार आहे. बघायच किती गाईज मस्त टोप मोठा आहे बघा. आता पहिला मम्मी घेते थर लावून, थर लावून झाल्यावर तुम्हाला एक भेटतो या.
आता फायनली झाले गाईज, थर लावून आता ठेवले गाईज बिर्याणी लगेच दम देत ठेवलं होऊ शकता. एक मस्त इथले मम्मीने तवा घेतले, ते तव्यावर गाईज एकदम स्लो गॅस ठेवून गाईज त्याच्यावर टोप ठेवले होऊ शकता. आता त्याच्यावर ठेवले झाकण आणि गॅस मी घेतले. मला भरपूर भूक लागली झाले दम देऊन मस्त. आणि आता घेऊया गाईज गरमागरम बिर्याणी खाण्यासाठी. तुम्ही सुद्धा गाईज या. मस्त गाईज बिर्याणी झाली बघा, एकदम भारी गाईज बिर्याणी झाली. मी थोडीशी गाईज टेस्ट केली ती एकच नंबर गाईज झाले. मी जेवण घेतो फटाफट, नाही जेवण मला थंड होईल. तुम्ही आणि या गाईज जेवण्यासाठी. बघा गाईज, चला मी जेवण घेतो, मला जेवण नंतर गाईज थंड होईल. तर चला या तुम्हाला गाईज पुढे. आता वाजले म्हणजे 11 वाजून झाले गाईज, 8 मिनटं आलेत बघायला गेलं तर. आता गाईज भरपूर झाले गाईज, रात्र आले. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग गाईज तुम्हाला माहिती आहे छोटासा, एकदम जास्त मोठा नव्हता गाईज. आजचा ब्लॉग आवडला असेल ना लाईक, चॅनल गाईज प्लीज गाईज channel guys subscribe करून. इतकंच, बाय बाय.